आकर्षक रांगोळी, नेत्रदीपक आतषबाजी, ढोल ताशांचा अखंड गजर आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात सोमवारी रात्री युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि करवीर संस्थापिका छत्रपती ताराराणी यांचा रथोत्सव शाही थाटात संपन्न झाला. या रथोत्सवासाठी हजारो करवीरकर पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि करवीरच्या संस्थापिका महाराणी ताराराणी यांचा रथोत्सव सोहळा दरवर्षी शाही थाटात संपन्न होतो. या पारंपरिक रथोत्सवाला सोमवारी रात्री खासदार छत्रपती शाहू महाराज, संभाजीराजे छत्रपती, मालोजीराजे, शहाजीराजे, मधुरिमा राजे, यशराज राजे, पैलवान विष्णू जोशीलकर, ईश्वर परमार यांची उपस्थिती होती. ऐतिहासिक भवानी मंडपात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवराय आणि छत्रपती ताराराणी यांच्या प्रतिमेचं आणि रथाचं पूजन झालं. त्यानंतर रथोत्सवाला प्रारंभ झाला. छत्रपती चॅरिटेबल देवस्थान ट्रस्टच्या वतीनं निघालेल्या या रथोत्सवात हजारो भाविक पारंपरिक वेशात सहभागी झाले होते. भवानी मंडपातून निघालेला रथ बालगोपाल तालीम, बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड, गुजरी, भाऊसिंगजी रोडवरून पुन्हा भवानी मंडपात आला. रथोत्सवादरम्यान भाविकांकडून रस्त्यावर आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. शिवाय धनगरी ढोल, लेझिम पथक, ढोलताशा पथक अशा पारंपरिक वाद्यांच्या गजरात शिवप्रेमींनी छत्रपती शिवराय, छत्रपती ताराराणी, छत्रपती शाहू महाराज, भवानी माता यांचा जयघोष केला. यावेळी छत्रपती चॅरिटेबल देवस्थान ट्रस्टचे ॲडव्होकेट रणजित चव्हाण, राजाराम गायकवाड, इंद्रजित सावंत, किशोर घाटगे, संजय पवार, फतेसिंह सावंत, हर्षल सुर्वे यांच्यासह भाविक उपस्थित होते.